उन्हाळ्यात प्रवाशांची गरज लक्षात घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या पंढरपूर आगारात पाच नवीन एस टी बस दाखल झाल्या आहेत. या नवीन बसचे पूजन व लोकार्पण आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, वरिष्ठ आगार व्यवस्थापक योगेश लिंगायत यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आमदार समाधान आवताडे म्हणाले, पुढील काळात पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता त्याचबरोबर मतदारसंघातील नागरिक, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी जादा एस टी बस शासनाकडून मिळाव्यात यासाठी पाठपुरावा केला आहे. लवकरच जादा एस टी बस मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला पंढरपूर एस टीच्या ताफ्यात नवीन पाच बस दाखल झाल्या आहेत, तर पुढील काळात आणखीन पाच बस लाल परी दाखल होणार असल्याने प्रवाशांनी आणि एस टी प्रशासनाने समाधानाचा सुस्कारा सोडला आहे. तसेच मंगळवेढा आगारासाठीही बसची मागणी केली आहे.